हे बघा चिमणा गाबोली भरलेला, बघा कसला साईज आहे. हा बघा याला बोलतो अस्सल कोली, <laughs> तोंडात ठेवून पण <laughs> पेरा वडते. मित्रांनो एक नंबर कडक साईज, एक नंबर खतरनाक साईज आहे. बघा शिंगाले बघा, मस्त शिंगाले त्या पेऱ्यामध्ये, एक नंबर. हे बघा बघा कोलबी सर्व मिक्स मावरा आहे. शिंगाले पण बघा एक नंबर, बेंडाव शिंगाले. नमस्कार मंडळी, तर मी Sunil Pedi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी पावसाला सुरुवात झाली सकाळपासूनच, जोरदार पाऊस चालू आहे. पाऊस पडला की ओढ लागते ती पण तर गाबोली भरलेल्या शिंगाल्या पकडण्यासाठी, वलगणीची चिमनी पकडण्यासाठी धमाल नक्कीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला व्हिडिओ न स्किप करता बघा. तर मंडळी बघा इथे समोर पेरा वरता दिसतात, तर त्यांनाच बघा आपल्या गावातला पेरा दिसतोय, आपल्याच गावातला पेरा आहे. बघा इकडे आता पेरा आता आलाय किनारे, आता बघूया काय येते मावरा. बघा एक दिसते, हे बघा चिमणा गाबोली भरलेला, बघा कसला साईज आहे. वरती गेला कुठे कुठे आहे बघा, इकडे दिसतंय मावरा, इकडे चांगला मावरा आहे. तो बघा तोंडात ठेवून पण पडतंय पेरा. कचरा पण त्याच्यामध्ये बघू शकता किती आलाय तो, भरपूर पण कचरा आलाय. हा बघा याला बोलतो अस्सल कोली, <laughs> तोंडात ठेवून पण <laughs> पेरा वरते आले शिंगाले. वरती वडा, वरती वडा जाईल मावरा. ही बघा गाबोली भरली चिमणा, हे बघा मस्त मोठ्या साईजचे बोईट लागले. आणि इथे बघा एक गाबोली भरलेली शिंगाली, ही बघा कसली आहे बेंडाव, याला बोलतात बेंडाव शिंगाली. कडक साईज, एक नंबर साईज आहे मित्रांनो, एक नंबर कडक साईज, एक नंबर खतरनाक साईज आहे. बघा असल्या शिंगाला लागल्या पाहिजे, एक नंबर साईज आहे.
इथं आहे बघ बघा वोल्ट. ही बघा अजून एक शिंगाली, मस्त मावरा आलाय, पण कचरा पण जाम येते. बघा मावरा बघा भेटलेला आहे ना, मस्त सगळा मावरा आहे. टाकाली त्याला मावरा झाला इथं, मावरा तो कवलतात. आणि इकडे बघा पाठीमागे आता दुसरा आता पेरा आता येते थोडे वेळात आता, तर त्यामध्ये त्यामध्ये आता बघूया कशा प्रकारे ते मावरा त्या जागी मारला जाईल बेरा. आणि इकडे बघा कसली बेंडा दुसरी एक मस्त मोठ्या मोठ्या साईजची शिंगाले तुम्हाला बघा भेटतात, सर्व गाबोलीने भरलेल्या, एकदम पिवली पिवली आहे बघा बेंडाव शिंगाली. <laughs> त्याच्या पाठीमागे दुसरा आता पेरा आलाय, तर बघूया यांच्या पेऱ्यामध्ये कशा प्रकारे आला तो शिंगाल्या, कारण शिंगाल्याचा सीझन चालू आहे, पाऊस सुद्धा सकाळपासून पडतच आहे. बघूया आता या पेऱ्यामध्ये कशा प्रकारे आल्या शिंगाल्या. चालू ही बघा हड्डी छोटीशी शिंगाली त्याच्यात उचटलेली आहे, मस्त गाबोली भरली शिंगाली आहे. पाणी आला. सर्व तुम्ही घरातलेच आहात ना? घरातलेच आहेत बघा सर्व पोरं मंडळी सुद्धा आलेत मदत करण्यासाठी. सासवणचे तुम्ही? हां, सासवण कोलीवरून आलेत. <laughs> पकडा पकडा. <laughs> बघा हो पुढं पुढं चमच्याच्या खाली. हा बघा शिंगाली, मोठी शिंगाली आहे.
कचरा पण आहे बघा. पुन्हा एकदा चालत आता मस्त आले आल्या होते त्यांना शिंगाल्या. मंडळी पावसानं तर सुरुवात केली आहे. आता बघूया या पेऱ्यामध्ये आता शिंगाला लागण्याची शक्यता आहे, तर बघूया. पेरा सुद्धा आता आला किनाऱ्यावर. बघू शकताय मेहनत कशा प्रकारे असते. पाऊस सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. बघ कोलबी आली, कोलबी बघ, हद्दी आली, हद्दी तो बघ आहे बघ. म्हणजे पावसाने थैमान घातलाय. बघा मध्ये शिंगाली बोळी, बघा बोळी ते आलाय. ही बघा कसली आली शिंगाली जाईल. कोलब्या बघ थंडावला थंडी लागते काय काय ना. मंडळी कचरा बघा, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कचरा आलाय. कचरा कचरा भरलाय पेरा. ते कुठे शिंगाली आहे.
एक नंबर काम पच्चीस, काम पच्चीस केला यावेळी आज. बघा कोलबी सर्व मिक्स मावरा आहे, शिंगाले पण बघा एक नंबर. सकाळी किती दहा वाजता आलतो ना,
नाही, बारा वाजता.
बारा वाजता सकाळी आले होते आणि आता जवळजवळ चार वाजलेत. ही बघा असली बेंडाव, कडक साईज आहे बेंडाव शिंगाली. काम पच्चीस केलाय. तर किती पेरा मारला असाल? पाच, पाच ते सहा पेरा मारला ना बघा, काम पच्चीस केलाय, एक नंबर. बाकी सगळा मिक्स मावरा, सगळा कोलबी बिलबी सर्व मिक्स मावरा आहे बघा.
कशाला तिकडे टाकलं बोलतील.
बाबा अजूनच पेरा आलाय बघा, दिसता त्याच्यामध्ये. भेटला हो बघा, शेवटी भेटला. हे बघा शिंगाली मस्त मोठ्या साईजची आली. दाखव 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 दाखव, चलो चलो चाल. हे बघा शिंगाले बघा, मस्त शिंगाले त्या पेऱ्यामध्ये, एक नंबर. हे बघा मस्त
कशी ना
काटा लागलं बघा, शिंगाल्या बघा मंडळी. निलागाना मावरा एक बघा कसली बेंडाव आहे, मस्त मोठ्या साईजची एक आहे बघा. बाकीचा मावरा ही बघा, छोटी मुलगी दिसते. नाव काय कोलबी घेऊन, नाव काय? परी, परी दिसते बघा, कोलबी घेऊन आहे बघा. इकडे सुद्धा एक पेरा तर आलाय किनाऱ्यावर, दाखवतो ते. हे बघा मस्त मोठे मोठे बोईट सुद्धा आहेत, मस्त एक नंबर. दाखव दाखव. हे बघा कसली शिंगाली आहे मस्त. हे बघा ते सुद्धा एक आहे. तर मंडळी बघितला असाल पेराने केली जाणारी शिंगाड्यांची मासेमारी पावसाच्या दिवसामध्ये.
वलगणीची शिंगाली कशा प्रकारे पकडतात ते नक्की तुम्ही आजच्या व्हिडिओ बघितला नसाल. चला व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा, चॅनल नसेल त्याला सबस्क्राईब देखील सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन माशाच्या व्हिडिओ घेऊन जातो. चला भेटू लवकर अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओ. Bye bye.
Yeah.